बरेच जण आमच्याकडे येतात, दादा एक रत्न सुचवा, राशीवरून सुचवा, याच्यावरून सुचवा. मी बोलतो नाही बाबा, राशीवरून नवरत्न सुचवायचे नसतात. नवरत्न हे तुमच्या पत्रिकेचा अभ्यास करूनच नवरत्न वापरावे. कोणी म्हटलं मी पुस्तकाच वापर, कोणी म्हटलं मी माणिक वापर, असं होत नाही. नवरत्न वापरण्याआधी तुम्हाला पूर्ण पत्रिकेचा अभ्यास करून तुम्हाला जे रत्न वापरायचे आहे तो ग्रह, जे कोणतं रत्न वापरायचं तो ग्रह त्रिक स्थानात 6, 8, 12 स्थानात आहे का ते बघावं लागतं. तो तुम्हाला लाभदायी होईल का हे सगळा विचार करून नवरत्न वापरावं. ज्या लोकांना नवरत्न चालत नाही त्यांना आम्ही उपरत्न सुचवतो किंवा क्रिस्टल स्टोन सुचवतो. उपरत्न आणि जे क्रिस्टल स्टोन्स असतात हे तुमच्या कुठल्याही प्रॉब्लेम आणि जन्मतारखेवर असतात. याच्यासाठी पूर्ण पत्रिका बघायची गरज नाही, पण नवरत्नासाठी.